हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर लवकरच एक जून येतोय. एक जूनला खूप साऱ्या ऑर्डर्स असतात. एक जूनला एवढ्या ऑर्डर्स का असतात असं सुद्धा मला खूप वेळा कमेंट आल्या होत्या. तर कसं व्हायचं, पहिले जेव्हा जुने लोक म्हणजे आपले मम्मी पप्पा वगैरे त्यांच्या काळामध्ये अशिक्षित लोक होते बऱ्यापैकी, काही लोक होतेही शिक्षित, पण जन्मतारखा ज्या आहेत तर त्या लिहून ठेवायला विसरायचे. आणि नंतर जेव्हा शाळा शाळेमध्ये घातलं जायचं किंवा शाळेमध्ये मुलांना घालायला न्यायचे तर शक्यतो जुन्या काळी एक जूनला शाळा उघडायच्या. मग ज्या दिवशी शाळेत नेऊन सोडायचे त्या दिवशीची तारीख तिथे टाकली जायची, म्हणजे त्या मुलाचं जन्म जन्मतारीख म्हणून. आणि त्याच जन्मतारखा आज आपण सेलिब्रेट करतोय. म्हणजे भरपूर जणांचं असं झालेलं आहे. आता ही गोष्ट बऱ्याच जणांना माहीत नाही आणि बऱ्याच जणांना माहीत आहे सुद्धा. तर म्हटलं चला पुन्हा एकदा हे सगळ्यात आधी क्लिअर करावं, कारण खूप कमेंट येतात आता एक जूनला असं असतं तरी काय. तर खूप सारे बर्थडे असतात आणि सध्या खूप म्हणजे बर्थडे सेलिब्रेट करण्याची खूप सारी फॅशन आहे, त्याच्यामुळे आपल्यासाठी तर ते छानच आहे. तर असो चला म्हटलं आता मला एक जूनच्या ऑर्डर्ससाठी काय काय तयारी कराल हे मी सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणार आहे. आणि ॲक्च्युली मोबाईल थोडा वेगळा आहे पण माझ्या डोळ्यांना जरा थोडंसं वेगळे दिसत आहेत. असो आता हे जे कंपाऊंड आहेत, कारण सध्या हीट फार आहे आणि हीटमध्ये कंपाऊंड किसायचं म्हटलं तर खूप मेल्ट होतं. तर हे दोन जे डार्क आणि एक व्हाईट हे कंपाऊंड जे आहेत मी ते बराच वेळ फ्रीजमध्ये ठेवले होते आणि सध्या मी ए सीमध्येच बसलेली आहे, कारण खूप मेल्ट होतं, हात पण असे चिपचिपे होतात त्याच्यामुळे. तर सगळ्यात अगोदर सगळ्यात पहिली तयारी म्हणजे मी कंपाऊंड जे आहे ते किसून ठेवणार आहे आणि यानंतरची जी तयारी आहे तीही तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही सिरीज जी आहे ती शक्यतो बघेन मी, जमलं तर दोन दोन व्हिडिओसुद्धा पोस्ट करेन. मी स्वतः ती तयारी करणार आहे आणि तुम्हीही ती तयारी करावी. भले एक ऑर्डर असो, दोन असो, तीन असो, पाच असो, दहा असो, काही काहींना पंधरा, वीस, पंचवीस सुद्धा केकच्या ऑर्डर आहेत. म्हणून ही तयारी काय करायची हे मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला आता काय काय करते हे तुमच्याशी शेअर करते. तर आता हे जे डार्क कंपाऊंड आहे तर हे जे आहे हे बघा डार्क आहे, हे आता मी कट करून घेणार आहे आणि किसणार आहे. तर ही जी किसणी आहे, बऱ्याचदा कमेंटसुद्धा येतात की ताई तू कशाने किसते, तर ही किसणी आहे माझ्याकडे, हिने मी किसणार आहे. आणि किसून छान डब्यात भरून आपल्याला फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे, तर ते राहील व्यवस्थित, म्हणजे जेणेकरून आपली एक जूनला जास्त गडबड होणार नाही, आपल्याला पाहिजे तसं यूज करता येईल. तर हे बघा हे पूर्ण असं कडक झालेलं आहे, थोडंसं तुटलंय, सॉरी या बाजूला थोडंसं तुटलंय. तर हे जे आहे तर हे आता आपल्याला किसायचं आहे. तर बघा यामध्ये या पद्धत. तर आता बघा ह्या ह्या किसणीने मी किसणार आहे आणि थोडंसं वरती पकडून खाली बघा आपण फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे हे खूप सोपं झालेलं आहे आपल्याला.
तर या पद्धतीने मी किसते. तर आता इथे जे आहे ते मी दीदीला दिला दिला आहे किसायला, तोपर्यंत मी दुसरी तयारी काय करणार आहे हेही व्हिडिओमधून सांगते. तर चॉकलेट थोडंसं किसणं बा चालू आहे, तोपर्यंत मी दुसरी तयारी करून घेणार आहे. दुसरी तयारी काय आहे हेही तुम्हाला दाखवते, एक मिनिट. चॉकलेट जे आहे ते मी दीदीला म्हटलं किसून घे, तर इकडे तिचं किसणं सुरू आहे. हे बघा इथे या पद्धतीने. आणि आता मी दुसरी तयारी करणार आहे, काय करते हेही तुमच्याशी शेअर करते. तर हे बघा मी आणलेला आहे, यावेळेस ही चेरी मला मिळाली आहे. तर ही चेरीसुद्धा मी कट करून ठेवणार आहे. ती कशी कट करायची हेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर मी आता ही चेरी घेते इथे काढून सगळी ताटामध्ये. तर हे बघा इथे मी ताटामध्ये सगळी चेरी जी आहे ती काढून घेतलेली आहे. खूप महत्त्वाची ही तयारी आहे खरं तर, वेळ लागत नाही, पण जेव्हा आपल्याला घाई असते केक बनवायची तेव्हा ही तयारी फार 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 उपयोगी पडते, म्हणून तुम्हाला दाखवते. चेरी ठेवताना कधीही एकच चेरी ठेवायची नाही पूर्ण केकवरती, एका चेरीचे दोन पार्ट करायचे आणि ते ठेवायचे. ते कसे मी माझ्या व्हिडिओमधून सांगितलं आहे केकच्या, पण आता मी दोन दोन करणार आहे, ते कसे करते हेही तुमच्याशी शेअर करते. तर इथे बघा इथे मी घेतलेला आहे आणि ही जी एक चेरी घेतली ना तर हिचे आपल्याला असे दोन पार्ट करायचे, हे बघा या पद्धतीने. आणि केकवरती अरेंज करताना आपण असं ठेवतो, त्याच्यामुळे कुठेही वाटत नाही की आपण अर्धी चेरी ठेवली आहे. आणि एक असा डब्बा घेतला आहे, त्या डब्यामध्ये मी आता ह्या सगळ्या चेरी चेरी कट करून ठेवते. तर बघा या पद्धतीने, आता या पद्धतीने सगळ्या चेरी मी कट करते. तर हे बघा ह्या चेरी ज्या आहेत तर त्या मी या पद्धतीने कट करते आणि यामध्ये ठेवते. अशा डब्यात स्टोअर करून ठेवायच्या, त्या फ्रीजमध्येही ठेवण्याची गरज भासत नाही. तर बघा या पद्धतीने आपल्या चेरी मी कट करून घेते. तर चॉकलेट जे आहे तर ते आपलं किसून झालेलं आहे. हे बघा सगळं चॉकलेट किसून झालेलं आहे आणि चेरी सुद्धा कट झाली आहे. आता आपल्याला काय करायचंय पुढचं सांगते मी तुम्हाला. आता आपल्याला किसायचंय व्हाईट कंपाऊंड. आता हे आपलं झालं डार्क कंपाऊंड किसून, आणि हे स्टोअर कसं करायचं हेही पुढे जाऊन सांगेलच. आता हे आहे व्हाईट, हे सुद्धा मी थोड्या वेळासाठी फ्रीजमध्ये सेट करून घेतलंय, कारण सध्या हीटमुळे तर मेल्ट होतच, हे तुम्हाला माहीतच आहे. त्याच्यामुळे शक्यतो काळजीने करायचं, जी गोष्ट आपण करतो तर ती व्यवस्थित करायची. आणि ही तयारी करून ठेवली ना तर एक जूनला अगदी पन्नास नाही तुम्ही शंभरही केक आरामात करू शकाल. आता हो, तुम्हाला जर चार केक असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तितकी तयारी करायची आहे. सगळ्यात महत्त्वाचं, आता मार्केटमध्ये जाऊन मटेरियल वगैरे घेऊन या. मटेरियल वगैरे आणण्याचा व्हिडिओ मी केला नाही, मागच्या वर्षी तोही केला होता, पण झालं असं की मटेरियल आणायला यावर्षी मी गेलीच नाही, फक्त अहो एकटेच गेले, त्याच्यामुळे मग शूट वगैरे करणं काही जमलं नाही. तर असो, आता हे किसणार आहे छान असं व्हाईटसुद्धा, जसं आपण डार्क किसलं तसं. तर किसनी मी थोडीशी वॉश करायला सांगितली त्याच्यामुळे. तर चला आता हेही किसून घेते आणि पुन्हा तुमच्याशी सगळं झालं की काय काय केलं आज ते तर ते सुद्धा शेअर करणार आहे. तर चला आता किसनी आली आहे, हे सुद्धा किसते बघू. तर बघा आता पुन्हा एकदा आपण छान अशी वॉश करून घेतली आहे किसनी. वॉश करण्याचं कारण असं की जे डार्क कंपाऊंड किसलं होतं तर त्याचं कुठेही यामध्ये पुन्हा काही फ्लेक्स यायला नको. तर बघा या पद्धतीने फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एकतर खूप जाड फ्लेक्स पडत नाहीत आणि व्यवस्थित होतात, आणि खूप जाड फ्लेक्स पडले का मग चॉकलेट जास्त आपलं जातं केकमध्ये, जायला प्रॉब्लेम नाही, पण कस्टमर तेवढे पैसेही पे करत नाही त्यामुळे. तर बघा असे एकदम पातळ जे आहे तर ते आपलं किसलं जाते छान असं चॉकलेट. हे आहे व्हाईट कंपाऊंड. आणि आता हे जे काम आहे हे आपलं white sorry white forest, dark forest किंवा ब्लॅक फॉरेस्ट चं काम झालं, म्हणजे चेरी आणि दोन्हीही चॉकलेट किसून झाले हे. तर बघूया आता काय काय होईल ते तुमच्याशी शेअर होईल. तर चला आता हे अगोदर किसते आणि पुन्हा बोलते. तर आता आपलं जे आहे ते व्हाईट कंपाऊंडसुद्धा हे बघू शकता किसून झालेलं आहे, डार्क झालेलं आहे आणि चेरीसुद्धा रेडी झालेली आहे. तर सगळं जे आहे मी तुम्हाला दाखवणार तर आहेच, आणि कशा पद्धतीने बॅक कॅमेराने सुद्धा तुम्हाला दाखवते. इथे बघा हे आहे डार्क कंपाऊंड, एक पूर्ण कंपाऊंड किसलेला आहे. त्यानंतर आहे व्हाईट कंपाऊंड व्हाईट फॉरेस्टसाठी, तेही किसून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आहे चेरी, तर चेरीसुद्धा अशा दोन म्हणजे एका चेरीचे दोन पार्ट अशी कट करून घेतलेली आहे. पद्धतीने आपली जी एक जूनची तयारी पहिल्या दिवशीची पूर्ण झालेली आहे. ब्लॅक फॉरेस्ट आणि व्हाईट फॉरेस्टचं पूर्ण काम मी केलेलं आहे. तर ही तयारी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक नक्की करा. आणि हां, डार्क कंपाऊंड आणि व्हाईट कंपाऊंड जे किसलंय तर ते छान डब्यात भरायचं आहे. हे बघा या अशा पद्धतीच्या डब्यात भरायचं आहे आपल्याला आणि फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे, म्हणजे मग ते मेल्ट होणार नाही. नॉर्मल टेम्परेचरला चेरी ठेवली तर चालेल, पण डार्क किंवा व्हाईट कंपाऊंड अजिबात ठेवू नका. तर खूप छान तयारी झाली आहे. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण लवकरच बघूयात की काय काय तयारी कराय केलेली आहे किंवा आणखी कुठली तयारी करणार आहे ही नेक्स्ट नेक्स्ट एपिसोडमध्ये बघणार आहे.
तुम्हाला ह्या व्हिडिओंचा खूप सारा फायदा होणार आहे, त्याच्यामुळे हे व्हिडिओज मी लवकर शेअर करत आहे. तर चला व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.